मतदान केंद्रावर स्त्री आणि पुरुषांसाठी स्वतंत्र रांगा असतात. सुरक्षा रक्षकांनी विचारल्यास त्यांना ओळखपत्र दाखवावे लागते. मतदान केंद्रात प्रवेश केल्यावर समोर मतदान अधिकारी क्रमांक 1, मतदान अधिकारी क्रमांक 2 आणि मतदान अधिकारी क्रमांक 3 असतात. भारतीय निवडणूक आयोगाने नेमून दिल्याप्रमाणे त्या अधिकाऱ्यांचे कार्य आणि जबाबदाऱ्याही वेगवेगळ्या असतात. सर्वप्रथम मतदार मतदान अधिकारी क्रमांक 1कडे जातो. मतदान अधिकारी क्रमांक 1 यांच्याकडे चिन्हांकित प्रत असते. ते मतदारांकडून ओळखपत्र मागवून घेतात व मतदारांची ओळख पटवतात. मतदारांचा यादीतील अनुक्रमांक आणि नाव मोठ्याने पुकारतात. त्यानंतर चिन्हांकित यादीतील मतदारांच्या डब्यामध्ये लाल पेनने त्यांच्या नावाखाली अंडरलाईन करतात आणि स्त्री असल्यास लाल पेनने राईट मार्क करतात. त्यानंतर झालेले मतदान स्त्री की पुरुष याबाबतीत प्रपत्रामध्ये योग्य ती खूण करतील. दरम्यान मतदान प्रतिनिधीही झालेल्या मतदानाची नोंद घेतात. यानंतर मतदार मतदान अधिकारी क्रमांक 2कडे जातो. त्यांच्याकडे असते मतदार नोंदवही अर्थात वोटर रजिस्टर. मतदान अधिकारी क्रमांक 2 हे वोटर रजिस्टरमध्ये मतदान अधिकारी क्रमांक 1ने उच्चारलेला मतदाराचा अनुक्रमांक नोंदवतात. त्या पुढील रकान्यामध्ये मतदाराने वापरलेल्या ओळखपत्राचा क्रमांक नोंदवितात आणि पुढील रकान्यामध्ये स्वाक्षरी घेतात. आयोगाने निर्देशित केलेल्या मतदाराच्या ठराविक बोटावर ही पक्की शाई लावतात. अंध अपंग सहकाऱ्यांच्या बाबतीत सुचविण्यात आलेल्या बोटावर पक्की शाई लावली जाते. त्यानंतर मतदार अधिकारी क्रमांक 2 हे मतदाराला मतदाराचा अनुक्रमांक आणि मतदानाचा यादीतील अनुक्रमांक असणारी मतदार चिठ्ठी देतात. दरम्यान मतदान केंद्राध्यक्ष हे सर्व निवडणूक प्रक्रियेवर काळजीपूर्वक लक्ष ठेवून असतात. वेळोवेळी येणारे प्रपत्र भरून स्वाक्षरी करणे आणि प्रसंगानुरूप कार्यवाही करतात. यानंतर मतदान अधिकारी क्रमांक 3 हे मतदाराकडून मतदार चिठ्ठी घेऊन मतदाराच्या बोटावरील पक्की शाई तपासून मतदाराला मतदान करण्यासाठी कंट्रोल युनिटवरील बॅलेट इश्यू करतात आणि मतदाराला मतदानासाठी निर्देश करतात. प्रत्येक मतदान युनिटवर संवर्गनिहाय वेगवेगळ्या रंगाच्या मतपत्रिका असतील. प्रत्येक प्रभागातून जेवढे उमेदवार निवडून द्यायचे असतील त्या प्रत्येक मतपत्रिकेसमोरील एक एक बटन दाबल्याशिवाय मतदानाची प्रक्रिया पूर्ण होणार नाही आणि कंट्रोल युनिटवर बीप असा आवाजही होणार नाही. जितके उमेदवार निवडून द्यायचे आहेत त्यांच्या मतपत्रिकेवरील एक एक बटन दाबणे म्हणजे एक मत होय. मतदारासाठी एखाद्या मतपत्रिकेवरचा एकही उमेदवार आवडीचा नसल्यास त्यासाठी शेवटचे नोटा हे बटन दिलेले आहे. त्यामुळे मतदानादरम्यान मतदान अधिकाऱ्यांनाही विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. शेवटी कंट्रोल युनिटमधून बीप आवाज आला म्हणजे मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.